मानवत परभणी जिल्ह्यातल्या पाथरी तालुक्यातलं पंधरा हजार लोकवस्तीचं एक गाव. एकोणीसशे बहात्तरमध्ये हे गाव अचानक चर्चेत आलं ते तिथं घडत असलेल्या काही भयंकर घटनांमुळे. याच गावातले uttamrao barhate एकेकाळी मानवत नगरपालिकेचं अध्यक्षपद भूषवलेलं एक मोठं नाव. याच मानवत गावाच्या बाहेर पारध्यांची वस्ती होती. गरिबीमुळे या वस्तीवरचे लोक बरे वाईट धंदे करायचे. त्याच वस्तीत रुक्मिणी नावाची बाई हातभट्टीचा धंदा चालवायची. गावात पाटलाप्रमाणे मान असलेल्या उत्तमरावाची नजर या रुक्मिणीवर पडली. रुक्मिणी दिसायला देखणी होती. उत्तमरावानं रुक्मिणीला वस्तीवरून सरळ उचललं आणि स्वतःच्या वाड्यावर नेलं. आता उत्तमरावाला बोलणार कोण, कारण सगळीकडे त्याचा दरारा होता. रुक्मिणी त्याची रखेल बनली. उत्तमरावानं तिच्यासाठी चक्क एक वाडा विकत घेतला. आता रुक्मिणी तिथूनच हातभट्टीचा धंदा चालवायला लागली. उत्तमरावाच्या ताकदीमुळे पोलिसी धंद्यावर छापा टाकायला धजत असत. रुक्मिणीच्या हातात बक्कळ पैसा खेळायला लागला. पण रुक्मिणी सुखी नव्हती. रुक्मिणीला काही केल्या गर्भ राहत नव्हता. त्यातच तिची मासिक पाळी बंद झाली. मग रुक्मिणीचं नवस, देवदेव, गंडेदोरे, उपास तपास असे प्रकार सुरू झाले. मानवत गाव आणखी एका कारणासाठी कुप्रसिद्ध बनलं होतं. सोळाव्या शतकात हैदराबादच्या निजामानं या भागावर आक्रमण केलं होतं. त्यावेळी गाव सोडून जाताना गावकऱ्यांनी आपलं सोनं गावातच पुरलं अशी समजूत होती. हा खजिना शोधण्यासाठी गावोगावचे लोक मानवतला यायचे. साहजिकच या परिसरात त्यावेळी मांत्रिक तांत्रिकांचा सुळसुळाट झाला होता. रुक्मिणीच्या फेऱ्याही या मांत्रिकांकडे व्हायला लागल्या, पण तरीही काही केल्या गुण येईना. त्यातच तिला आणखी एक मांत्रिक भेटला. त्याचं नाव गणपत साळवे. रुक्मिणी त्याच्या पूर्ण अधीन गेली. रुक्मिणी राहायची त्या वाड्यात एक पिंपळाचं झाड होतं. या झाडावर मुंजा राहतो आणि त्याला सुंदर मुली आवडतात असं गणपत साळवेनं रुक्मिणीला सांगितलं. साळवेच्या म्हणण्यानुसार हा मुंजा एक गरीब ब्राह्मण होता आणि तो लग्न होण्यापूर्वीच मेला होता. त्याला खुश केलं तर तुला मूल होईल असं गणपत साळवेनं रुक्मिणीच्या डोक्यात भरवलं. त्याला खुश करण्यासाठी भाग चढवावे लागतील असं गणपत साळवेनं तिला सांगितलं. आता भाग म्हणजे बळी, नरबळी. आणि मग एक दोन नाही तर मानवतमध्ये तब्बल अकरा बळी पडले. ही भयानक सत्यघटना आहे. आता पाहूया याचा पुढचा घटनाक्रम. पण त्याच्या आधी जर तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर कृपया चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. आता पाहूया पुढे काय घडलं. मुंजाला खुश करण्यासाठी चार कुमारिकांचे बळी द्यावे लागतील असं गणपत साळवेनं सांगितल्यावर मग मुलींचा शोध सुरू झाला. दुसरीकडे उत्तमराव वाड्यावर दारू पिऊन पडलेला असायचा. मग रुक्मिणीने त्याचे शंकर काटे आणि सोपान थोटे हे दोन गडी फितवले आणि त्यांना मुली शोधण्याच्या कामाला लावलं. आणि तिथून सुरू झाला मानवतमधल्या हत्यांचा भयानक सिलसिला. या नरबळीच्या मालिकेतला पहिला खून पडला तो अकरा वर्षाच्या गयाबाईंचा, चौदा नोव्हेंबर एकोणीसशे बहात्तरला अगदी बालदिनाच्या दिवशीच. त्यानंतर नऊ डिसेंबर एकोणीसशे बहात्तरला नऊ वर्षाच्या शकिलाचा, एकवीस फेब्रुवारी एकोणीसशे त्र्याहत्तरला सुगंधाबाई या पस्तीस वर्षाच्या महिलेचा आणि तेरा एप्रिल एकोणीसशे त्र्याहत्तरला नसीमा या दहा वर्षाच्या मुलीचा खून झाला. दरम्यानच्या काळात पाच डिसेंबर एकोणीसशे त्र्याहत्तरला कोंड्या उमाजी लोळे या मुलाचाही खून झाला होता. मानवतच्या खून प्रकरणाची दहशत वाढत होती आणि पोलिसांवरचं प्रेशरही.
अखेर सरकारनं या खुनांचा तपास करण्याचं काम मुंबई सीआयडीवर सोपवलं. रमाकांत कुलकर्णी, विनायक वाकटकर हे मुंबई सीआयडीचे कर्तबगार अधिकारी मानवतमध्ये दाखल झाले. तपास सुरू असताना खून झालेल्या कोंडा उमाजी लोळे एका समिंद्री पारधी नावाच्या तरुणीबरोबर शेवटचा दिसल्याची माहिती पोलिसांना मिळाली. समिंद्री ही रुक्मिणीची बहीण. पोलिसांनी समिंद्रीला उचललं. पोलिसांच्या तपासात समिंद्री फुटली. समिंद्रीकडच्या तपासातून पोलिसांसमोर मानवत हत्याकांडाचं भयानक स्वरूप उघड व्हायला लागलं. रुक्मिणीच्या वाड्यातल्या पिंपळावरच्या मुंजाबाला नरबळी दिला तर तिला मूल होईल आणि गुप्तधनही सापडेल असं गणपत साळवे या मांत्रिकाने सांगितले होते. केवळ बळी द्यायचे नाहीत तर दिलेल्या बळीचं मुंडकं, उजव्या हाताची करंगळी आणि गुप्तांग चिरून त्यातलं रक्त मुंजाबाला व्हायचं असा मांत्रिकानं सांगितलेला भयानक तोडगा होता. आणि मग रुक्मिणीसाठी शंकर काटे आणि सोपान थोटेनं मुली पळवून त्यांचे बळी दिले. कोंड्या उमाजी लोळेला या प्रकाराची खबर लागली होती म्हणून त्याचाही काटा काढण्यात आला. पोलिसांनी रुक्मिणी आणि उत्तमरावावर फास आवळायला सुरुवात केली. अठरा जून एकोणीसशे त्र्याहत्तरला पोलिसांनी रुक्मिणी आणि उत्तमराव या दोघांनाही बेड्या ठोकल्या. पण या साऱ्या प्रकरणाबाबत पोलीस फारसे गंभीर नव्हते, कारण रुक्मिणी आणि उत्तमराव अटकेत असले तरी शंकर काटे, सोपान थोटे बाहेरच होते. रुक्मिणीला नरबळींचा सल्ला देणारा गणपत साळवेही फरार होता. त्यातच तीस जुलै एकोणीसशे त्र्याहत्तरला रुक्मिणी आणि उत्तमरावाला जामीन मिळाला. या जामिनाला पोलिसांनी विरोध का केला नाही हे एकच गूढ आहे. उत्तमराव आणि रुक्मिणी पोलिसांच्या ताब्यात असतानाच एकोणतीस जून एकोणीसशे त्र्याहत्तरला कलावती या मुलीचा मानवतच्या कोल्हा शिवारात खून झाला. बारा जुलै एकोणीसशे त्र्याहत्तरला हालिमा या अकरा वर्षाच्या मुलीचा खून झाला. रुक्मिणी आणि uttamrao barhate सुटले. त्यानंतरही खुनाचं सत्र सुरूच राहिलं. या तपासातली ढिलाई मानवतला महागात पडली. आठ ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याहत्तरला पार्वती बारहाते या तीस वर्षाच्या महिलेचा खून झाला. त्यानंतरचा काही काळ शांत गेला, पण नव्या वर्षाच्या पहिल्याच आठवड्यात मानवतला पुन्हा एक धक्का बसला. तीन जानेवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तर आणि चार जानेवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तरच्या दरम्यान हरिबाई बोरवणे ही महिला तिची नऊ वर्षाची मुलगी तारावती आणि दीड वर्षाची मुलगी कमल यांचे खून पडले. अखेर चार जानेवारी एकोणीसशे चौऱ्याहत्तरला पोलिसांनी उत्तमराव व रुक्मिणीला पुन्हा अटक केली. शंकर काटे, सोपान थोटे यांनाही पकडण्यात आलं. पुढच्याच महिन्यात फरारी असलेला मांत्रिक गणपत साळवे पोलिसांना बारामतीत सापडला. दगडू पारदी, देण्या पारदी, सुकल्या पारदी, वामन पारदी, गेन्या लाड यांनाही या प्रकरणात अटक झाली. समेंद्री अटकेत होतीच. या सर्वांशी संबंधित असलेल्या आणखी काही जणांनाही पोलिसांनी अटक केली. या प्रकरणात एकूण अठरा आरोपी होते. परभणीच्या सत्र न्यायालयात या सर्वांच्या विरोधातला खटला उभा राहिला. न्यायाधीश होते एन एस मानुधने. खटला सुरू असतानाच आरोपी गेन्या पारदी मरण पावला. उरलेल्यांविरोधात खटला चालला. न्यायालयानं रुक्मिणी, उत्तमराव आणि सोपान थोटेला फाशीची शिक्षा सुनावली. दगडू पारदी, देण्या पारदी, सुकल्या पारदी आणि वामन पारदी यांना जन्मठेप सुनावण्यात आली. मांत्रिक गणपत साळवे आणि शंकर काटे हे दोघे माफीचे साक्षीदार होते. या दोघांनाही सोडण्यात आलं. खटला अपिलात गेला. उच्च न्यायालयानं रुक्मिणी आणि उत्तमरावाला निर्दोष मुक्त केलं. बहुधा त्यांच्या विरुद्धचा परिस्थितीजन्य पुरावा कोर्टाला पटला नसावा.
सरकारनं रुक्मिणी आणि उत्तमराव यांच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात अपील केलं. सर्वोच्च न्यायालयात न्यायमूर्ती यशवंतराव चंद्रचूड, न्यायमूर्ती गोस्वामी आणि न्यायमूर्ती सिंगल यांच्यासमोर सुनावणी झाली. रुक्मिणी आणि उत्तमराव यांच्याबाबत उच्च न्यायालयानं दिलेला निकाल कायम करण्यात आला. ज्यांना जन्मठेप सुनावण्यात आली होती त्यापैकी दगडू पारधी, देव्या पारधी आणि सुकल्या पारधी यांना सर्वोच्च न्यायालयानं फाशीची शिक्षा सुनावली आणि सोपान थोटेची फाशीची शिक्षा कायम केली. अशा प्रकारे मानवत नरबळी प्रकरणावर अखेरचा पडदा पडला. कायद्याच्या दृष्टीनं हे प्रकरण संपलं तरी मानवतकरांच्या मनावर हे प्रकरण खोलवर जखम करून गेलं. आज अंधश्रद्धेविरोधातला कायदा झाला असला तरीही त्यात नरबळीबाबतची कलमं खूपच त्रोटक आहेत. शिक्षणाचं प्रमाण वाढलं, अंधश्रद्धा कमी झाली असं कितीही म्हटलं तरी अधूनमधून नरबळीचे प्रकार ऐकायला येतातच. आणि मग पुन्हा एकदा आठवण होते ती मानवत खून सत्राची. ही संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी बरीच मेहनत करावी लागते. त्यासाठी व्हिडिओ लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.